नमस्कार गाईज, अचानक भयानकमध्ये आपण व्लॉगिंगला सुरुवात करतोय. आपण आलोय कोकणात चिपळूणमध्ये आपल्या गावी. मुंबईतून निघालो, व्लॉग चालू करायला काय जमलं नाही, वाटत नव्हतं की व्लॉग बनवूया बनवूया. मुंबईतनं निघालो, अचानक भयानकमध्ये गावी यायचा प्लॅन ठरला. गावी आलो, ट्रेनने आलो, उतरलो. आता गावी आलो, पण सकाळी जे बघतोय ना समोर दृश्य, एक नंबर. सह्याद्री पर्वतरांगांवरती आभाळाची, सह्याद्रीची जी पर्वतरांग आहे ना, तिच्यावरती आभाळ ढगांची चादर पसरलेली आहे. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो आपला कोकणातला निसर्ग पावसात किती खुलून आलेला आहे, काय वातावरण झालेलं आहे. चला बॅक कॅमेरा तुम्हाला आपल्या सह्याद्रीची पर्वतरांग आणि त्याच्यावरती असलेलं ढगांची चादर दाखवतो. तो बघू शकतो सह्याद्रीची पर्वतरांग आणि पर्वतरांगेवरती आपल्या आभाळाची चादर. किती सुंदर असं दृश्य कोकणातलं बघू शकता. पावसाळ्यात स्वर्गात आल्याचा खरा आनंद होतो. कोकणात येणं म्हणजे स्वर्गात येणं. बघा, अचानक भयानकमध्ये सुरुवात केलेली आहे. नदीला पाणी आहे. आता तुम्हाला नदी दिसणार नाही, ते झाडं वाढलेली आहेत. आजूबाजूचा परिसर बघता. लालपरीने आलो, लालपरीने आलो, उतरलं. त्याच्यानंतर विचार केला की चालतच जाऊया घरी. पाण्याचा आवाज ऐका, निसर्गरम्य वातावरण, पक्ष्यांचा आवाज, पाण्याचा आवाज बघू शकता. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण. बाई, पावसाळ्यात कोकणात कधी पण या, निसर्गाचं जे सुख आहे ना ते 365 दिवस. आणि कोकणामध्ये आल्यानंतर एक वेगळंच वातावरण असतं, एक उत्साह असतो मनामध्ये. नक्कीच आज आपण गावी आलो आहे, तर आपण गावी आल्यानंतर आपल्या 2-3 देवस्थान आहेत, 2-3 देवस्थानांमध्ये पण जाणार आहोत दर्शन घेण्यासाठी. स्वयंभू शंकराचं मंदिर झालं एक, आपलं आई कुलस्वामिनी आई रामवाणीचे मंदिर झालं.
गुड मॉर्निंग गायज, कसे आहात? परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये Amey_Shinde_007मध्ये स्वागत आहे. आज अचानक भयानकमध्ये मी गावी आलेलो, चिपळूणमध्ये आपल्या नांदुशे गावात आलेलो. सकाळी मी ब्लॉग चालू केला तेव्हा तुम्हाला दाखवलं निसर्ग, सकाळचं निसर्ग मस्त होतं. आलो, भरपूर ट्रेनमध्ये थकलो होतो म्हणून झोप लागलेली. मस्त उठलो, फ्रेश झालो, आंघोळ केली, नाश्ता केला आणि आता थोडंसं तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं एका मंदिराचं तुम्हाला दाखवणार होतं, मंदिर दाखवणार, कुलस्वामी आई माता रामवनाईचं मंदिर. आता मी तिथेच जायला निघालो आहे, पण त्याच्या आधी आपण जाऊया आपल्या गावच्या घरातल्या देवाच्या ठिकाणी जाऊन पाया पडूया. पावसामध्ये तुम्ही बघू शकता आपलं घराच्या बाजूचं प्रदेश कसं दिसतं आणि पावसातलं आपलं घर कसं दिसतं बघू शकता. आता बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला आपलं घर दाखवतो. बघू शकता पावसातलं आपलं घर आणि मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आपलं उन्हाळ्यामधलं घर. पावसामध्ये असं घर मोठं वाटतं. पुढे पडवी टाईपमध्ये बांधलेलं आहे मोठंसं आपलं घर. आजूबाजूचा पाऊस परिसर, शेतीची कामं चालू आहेत लोकांची. आता आपण जाऊया आपल्या वरच्या घराकडे जिथे देव आहे तिथे. चला आपण जाऊया आता आपल्या ज्या घरामध्ये देव आहे तिथे आपण देवाच्या पाया पडूया. ती बघूया नांदरुकी, मागच्या वेळी तुम्हाला दाखवलं होतं. अजून पण बघू शकता धुक्यांची चादर, आभाळाची चादर आहे सह्याद्रीच्या पर्वतरांगावरती. शेतीची कामं चालू आहेत लोकांची, लोकांची शेती, लोक शेतीमध्ये कामं करतात. आता आपण चाललोय कुलस्वामिनी माता रामवदनी देवीच्या मंदिरामध्ये, तिकडे जाऊन आपण दर्शन घेऊ.
कामाला कशा काय
कंपनीत आहे
सुट्टी मारायची.
हो, एक दोन दिवस सुट्ट्या घ्यायच्या आपल्या.
आता मंदिरात परत जाशील ना घरी?
हा, आरामशीर जाईन मंदिरात, पाया बिया पडेन, चालत रमत गमत जाईन. बघूया आता आपली कुलस्वामिनी माता आई रामवादांचे मंदिर, नारळ आणि घेऊन आईच्या दर्शनाला चाललेलो आहे. आपली कुलस्वामी माता आई रामवादांचे मंदिर. गावी आल्यानंतर पहिले गावच्या गावदेव देवीचं आणि कुलस्वामीचं दर्शन. बघू शकता इथे ज्योतिर्लिंग, 12 ज्योतिर्लिंगाचं एक मंदिराच्या परिसरात 12 ज्योतिर्लिंग आहेत.
चैत्र पौर्णिमा तिथे त्या क्रीडांगणावरती कबड्डीचे सामने होतात आणि तिकडे क्रिकेटचे सामने. मंदिराच्या आजूबाजूचा सुंदर असा परिसर बघू शकता. श्रीराम वरदानी मंदिर, कुलस्वामिनी, दसपटी मजरे, दादर. चला पाया पडूया आणि दर्शन घेऊया. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. बघू शकता माता श्रीराम वरदानी देवीचं मंदिर आणि तिकडे महिषासूर देवीचं मंदिर, तिथे वाघजाई त्र्यंबकेश्वर देवीचं मंदिर. आपल्या कुलस्वामिनी मातेचं दर्शन झालेलं आहे. आता आपण मंदिरातल्या आजूबाजूचा परिसर बघूया. भव्य दिव्य असं हे दसपटी मजरे दादरमधील कुलस्वामिनी माता आयरामवर्धनीचं मंदिर. चैत्र पौर्णिमेमध्ये इथे तर तुडुंब अशी गर्दी भरलेली असते. मोठ्या प्रमाणात चैत्र पौर्णिमा इथे साजरी केली जाते. कबड्डीचे सामने होतात भव्य असे आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू या मैदानावरती हजेरी लावतात. या मैदानाने अनेक दसपटीमधील अनेक असे हिरे दिलेले आहेत, इथे हिरे दिलेले आहेत. तसेच या मैदानामध्ये अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडूसुद्धा घडलेले आहेत. ती बाजूला बघू शकता ती नदी. या मंदिराचा पण भरपूर मोठा इतिहास आहे. तो इतिहास नक्कीच आपण जाणून घेऊ किंवा बहुतेक जणांना माहितीसुद्धा असेल. दोन दीपस्तंभ, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघू शकता, किती सुंदर असा परिसर आहे. या मंदिराचं खास वैशिष्ट्य आहे, ह्याला फार इतिहास पण सुद्धा लाभलेला आहे, प्राचीन इतिहास लाभलेला आहे. मध्ये कुलस्वामिनी माता रामवर्धनी एका साईडला महिषासूरमध्ये, एका साईडला वाघजाई आणि त्र्यंबके देवीचे मंदिर आहेत. तुम्हाला जास्त जाऊन मंदिर देवीचं दर्शन बघू शकत नाही, इथूनच तुम्ही बघू शकता. इथे श्री भक्त विश्रांती गृह आहे. इथे चैत्र पौर्णिमेमध्ये देवीचा प्रसादाची सोय इथे केली जाते. चैत्र पौर्णिमेमध्ये भरपूर भरपूर सारे लोक येतात, लाखो भाविक येतात, देवीचे दर्शन घेऊन जातात.
मंदिरातनं निघालो आणि आता घराकडे जातो. घराकडे जाऊन बघतो, मग तिथनं जाऊया आपण. जमलं तर आत्ता किंवा दुपारी शंकराच्या मंदिरात जाऊया. श्रावणामध्ये आपण नक्की एक शंकराच्या स्वयंभूच्या मंदिरात आपण जातो, पण आता आलो तर बघूया, जाऊन येऊया. राधानगर 3 किलोमीटर आहे, बघूया 3 किलोमीटर चालूया आपण. मुंबईमध्ये तर 3 किलोमीटर चालणं मुश्किल आहे, कारण का जे 2 किलोमीटरवरती जायचं असेल तरी आपण रिक्षा करून जातो, पण गावी 3 किलोमीटर म्हणजे काहीच नाही, एकदम निवांतपणे चालायचं. या अशा वातावरणामध्ये जी चालायला मजा आहे ना, ती खरंच मजा आहे. आईचं दर्शन झालं आहे, मनामध्ये इच्छा होती आईचं दर्शन घ्यावं. मुंबईत 3 किलोमीटर चालणं खूप कठीण वाटतं, कारण का मुंबईमध्ये आपल्याला सवय लागलेली असते रिक्षा, गाडी. 1 किलोमीटरवरती जायचं असेल तरी आपण मारतो गाडीला किक आणि चाललो. पण गावी 3 किलोमीटर म्हणजे काहीच नाही. एक गावी आल्यानंतर असं एक हुरूप येतो ना की चालायला, निसर्गाचा आनंद घेत खूप मजा येते निसर्गाचा आनंद घ्यायला. मुंबईमध्ये कुठेतरी या गोष्टी कमी झालेल्या आहेत. झाडं झुडपं, पक्ष्यांचा आवाज मोजक्याच ठिकाणी बघायला भेटतं. पण मला तर अशा वातावरणात जगायला खूप आवडेल, पण काय करणार, फॅमिली तिकडे राहते, काय करणार. वडिलांनी शिकवलं आहे इंजिनिअरिंग, एवढा पैसा वगैरे घातलेला आहे, त्याच्यामुळे नोकरी तर करावीच लागणार. शेवटी मी तर सगळं शिक्षण, कॉलेज, शिक्षण, नोकरी सांभाळून मी असं कुठे ना कुठेतरी फिरत असतो, हिंडत असतो, माझ्या मनाला वाटेल तिथे. आणि नातेवाईकांकडे तर भरपूर जातो, कारण का मला एक आवड आहे नातं टिकून ठेवणं किंवा एखादं नातं, नवीन नातं तयार करणं. माझ्या आयुष्यात खूप वाईट प्रसंग आले, त्या वाईट प्रसंगांना सामोरे जाण्याची जिद्द माझ्या नातेवाईकांनी दिली, माझ्या कुटुंबानेच दिली.
बरेच बॅड पॅच येऊन गेले. बॅड पॅचमध्ये खूप खचलो होतो, पण तिथे माझ्या मित्रमंडळींनी पण मला भरपूर सपोर्ट केला. मी आयुष्यात पैसा नाही कमवला, पण लोकांची मनं मात्र मनं कशा ना कशा थ्रू तरी त्यांच्या मनावरती मी हे केलेलं की त्यांना मला पण स्वभाव माहिती आहे. मित्रमंडळी तर भरपूर उभी राहिली वाईट प्रसंगामध्ये, म्हणून त्यांना एकच सांगतो आणि सगळ्या नातेवाईकांना मित्रमंडळी एकच सांगतो, तुम्ही माझ्या वाईट काळात होतात उभे, माझा चांगला काळ तुमच्यासाठी असेल आणि नक्कीच मी करून दाखवीन. आज पण आयुष्यात काही लोकांची कमतरता जाणवते मला. त्या लोकांना वाटत असेल की मी काही असेल, त्यांना XYZ काही वाटत असेल, पण मी खरं सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून मी तसा नाही आहे. मी सामंजस्यच आहे आणि मी एकनिष्ठ आहे आणि एकनिष्ठने राहणारा माणूस आहे. लोकांना माझ्या चेहऱ्यावरनं भरपूर काय समजतं आणि लोकांनी गैरफायदा घेतला. बघू शकता आत्ताशी 1 किलोमीटर चाललेलो आहे, अजून 2 किलोमीटर चालायचं आहे. आजूबाजूला शेती बघू शकता, तांदळाची शेती. हा थोडा पाऊस पडतोय तरी अंग भिजलाय घामाने, पण मी काय चालणं सोडलं नाही, लिफ्ट मागत नाही. सकाळी एक दादा घेऊन गेला, पण आता विचार केला की चालत तर चालत जाणार म्हणजे जाणार. हट्ट केला आहे तो पूर्ण करायचा. बोलतो आजूबाजूला सुंदर असा परिसर, चेहरा काहीतरी थोडा वेगळाच वाटते आजकाल. ही बघू शकता, ही आपली गावची सीमा. या साईडला दादर, तर त्या साईडला नांदुशे गाव, नांदुशे गावची सीमा.
माता कुलस्वामिनी माता आयरामण्याच्या मंदिरातनं आपण घरी आलो, थोडं बसलो. त्याच्यानंतर आत्ता आपण निघालेलो आहे स्वयंभू शंकराच्या मंदिराकडे. बघता शंकराच्या मंदिराकडे जाताना आपल्या आधीच्या ब्लॉगमधलं जाताना रोड आणि आजूबाजूचा परिसर आणि आता पावसातनं आपण जातोय तेव्हाचा निसर्गरम्य वातावरण. तेव्हा पण श्रावण महिना चालू होता, सॉरी. आता डायरेक्ट जवळजवळ एक वर्षाने मी ब्लॉग बनवतोय, पण तोच उत्साह आहे. लोकांची भात लावणी वगैरे चालू आहे, शेतीची कामं चालू आहे. सुंदर असा रस्ता आहे आणि तसं या दोन बाजूला झाडं झुडपं. समोर बघा तो सह्याद्री पर्वत. तिकडे आपला एक ब्लॉग बनवलेला आहे भैरीच्या जन्मकाळाचा, कालभैरवाचा जन्मकाळ, ते मंदिर तिथे आहे. नक्कीच आपलं यूट्यूब चॅनल नवीन आहे, लवकर लवकर जाऊन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि मी असा विचार पण चालू आहे माझ्या मनात की मुंबईमध्ये जाऊन पण जर मी आठवड्याला कुठे ना कुठेतरी फिरायला जातो तर व्लॉग बनवावा मुंबईचा व्लॉग. तर तुम्हाला खरं असं वाटत असेल की मी डेली म्हणजे मुंबईमधले व्लॉग पण बनवू, तर नक्कीच मला मेसेज करा किंवा कमेंट करा. आणि आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनल असं समजून, आपल्या भावाचं, छोट्या भावाचं, मोठ्या भावाचं यूट्यूब चॅनल आहे असं समजून त्याला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सांगा. तुम्हाला नक्कीच नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. बघू शकता आजूबाजूचा सुंदर असा परिसर. पाऊस पडतोय पण घामाने भिजलोय. सुंदर असा परिसर आहे. पाठीमागे ते सह्याद्रीची पर्वतरांग. आता चाललोय स्वयंभू शंकराच्या मंदिरामध्ये. सुंदर असं वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. तर गावी आल्यानंतर गावातनं जायची इच्छा होत नाही, पण काय करणार, मुंबईत गेल्यानंतर भरपूर काम आहेत. कॉलेजला जावं लागतं, इंजिनिअरिंग चालू आहे, जॉबला जावं लागतं, सगळं काय करायचं असतं. त्याच्यामुळे थोडासा वेळात वेळ काढून मी नक्की गावी येतोच. पण मध्ये काही महिन्यांमध्ये मी ब्लॉग बनवला नाही. त्याच्यानंतर 4-5 महिने थोडं ब्लॉग बनवला नाही काही कारणांमुळे. त्याच्यानंतर मधला काय काळ होता तो बॅड कठीण काळ होता.
माझ्या जवळच्या व्यक्तींना, मित्रांना माहिती आहे. माझ्यासाठी माझ्या आयुष्यात भरपूर वाईट प्रसंग होता, वाईट अनुभव होता. त्या वाईट प्रसंगामधनं, अनुभवामधनं गेलो आणि त्या वाईट अनुभवांमधनं, प्रसंगामधनं काढण्यासाठी मला पुरेपूर मदत माझ्या जवळच्या मित्रांनी, नातेवाईकांनी केली. आजही त्या वाईट प्रसंगाची आठवण मला येतच राहते. तो काय मी विसरू शकत नाही, ती गोष्ट पण विसरू शकत नाही. पण कुटुंबासाठी आणि मित्रमंडळींच्या खातीर विसरण्याचा प्रयत्न करतो आहे. विसरू तर शकत नाही, मरेपर्यंत विसरू शकत नाही, कारण का आयुष्यात भरपूर काही होतं माझ्यासाठी. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. मेन म्हणजे तुमचे आशीर्वाद माझ्या मागे राहू दे, प्रगती होत जाऊ दे माझी. आयुष्यात मी काय कमवलं? आयुष्यात मी पैसा नाही कमवला, आयुष्यात मी पैसा नाही कमवला, पण मी आयुष्यात अशी माणसं कमवली की मला वेळेला उपयोगी पडतील. नांगरणी चालू आहे, काका नांगरणी करतात. गावात लोकांची शेतीची कामं चालू आहेत. तो बघू शकता सह्याद्रीची पर्वतरांग, सह्याद्रीच्या कुशीत वसलेली दसपटीतील गावं, नदी. आहा, क्या नजारा आहे भाई, खरंच स्वर्ग. भाई, माझा व्लॉग कसा वाटला ना, नक्की मला कमेंट करून सांगा आणि मला सपोर्ट करा गाईस, सपोर्ट करा. आपले लवकरात लवकर 200 सबस्क्राईबर झाले असेल ना, लवकरात लवकर आपल्याला 1000 सबस्क्रायबर करायचे आहेत, 1K subscriber करायचे आहेत. तुम्ही जर मला सपोर्ट केलात, माझ्या व्हिडिओंना प्रतिसाद दिलात तर नक्कीच मला व्हिडिओ बनवायला आवडतील. मी मुंबईतला सुद्धा फिरायला जातो, इथे तिथे हिंडतो, त्याच्या व्हिडिओ बनेन, सामान्य मुलाची लाईफस्टाईल दाखवेन. मी सामान्यच आहे हो, आयुष्यात सामान्यच राहणार. किती पैसा कमवला, काही केलं, काही माणसाचे पाय जमिनीवरती पाहिजे.